हे पाणी वाहते ना झुळझुळ. म्हणजे आत्ता ज्या ठिकाणी मी आहे ना, म्हणजे खेडपासून साधारणतः एक बारा किलोमीटर अंतर आहे. आणि हे बघा, हा मागून हा झरा वाहतोय आणि वरती दाट जंगल आहे बरं का. हे सगळं बाजूला तुम्ही बघताय ना, हे सगळं दाट जंगल आहे. आणि हा आहे पाच एकरचा प्लॉट, म्हणजे खेडपासून फक्त बारा किलोमीटर अंतरावरती. आणि हे पाणी आहे ना, हे साधारणतः मेपर्यंत वाहत असतं. आणि आत्ता म्हणजे हे पाणी ज्यांनी आम्हाला दाख जागा दाखवायला आणली त्यांनी हे पाणी मला पिऊन दाखवलं. क्रिस्टल क्लिअर पाणी आहे, म्हणजे बिसलरी काय कराल तुम्ही. तर असं हे पाणी, ही वाहणारी वाहणारा झरा आणि काय क्लायमेट आहे बॉस. हे बघ, म्हणजे नीरव शांतता. बरं, पाच एकरची पूर्ण जागा आहे, त्याच्यामध्ये आंबा, काजू, फणस आणि नॅचरल जेवढी झाडं आहेत तिथं आहेच आहे. त्यानंतर बाजूनी पूर्ण दाट एखादं फॉरेस्ट आहे, म्हणजे बहुतेक संध्याकाळी वाघ वगैरे पण पाणी प्यायला इथे येत असतील किंवा हरणं, भेकरं, बरेचसे प्राणी इथं येत असतील. एखादं फॉरेस्ट जंगल रिसॉर्ट वगैरे करायचं आहे ना, बेस्ट स्पॉट आहे. किंमत पण रिजनेबल आहे. पाच एकरचा प्लॉट आहे, सिंगल मालक आहे. आणि इथे आल्यानंतर एखादं रिसॉर्ट केलं ना मित्रांनो, म्हणजे पुण्या मुंबईतल्या लोकांना शंभर टक्के आवडणार. कारण हे आपल्याला असंच लागतं ना काहीतरी, त्या मस्त घनदाट जंगल वगैरे, नदी वाहते, झरा वाहतोय. पावसाळ्यामुळे तर ह्याचं सौंदर्य काहीतरी वेगळंच असतं. पण आत्ता देखील इतका गारवा इथे, म्हणजे इथे आल्यानंतर तुम्ही प्रसन्न व्हाल. मग आता ही पाच एकरची मी ॲड टाकली ना आपल्या चॅनलवरती, तर मला वाटत नाही हा काय प्लॉट जास्त दिवस राहील म्हणून. थोडासा आत दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा प्लॉट जो आहे ना साधारणतः असं तिथपर्यंत आहे आपला. हा, मग हे असं पूर्ण इकडे जंगल आहे पूर्ण. हे मागे थोडासा बंधारा केलाय आपण, थोडंसं दाखवतो. तर उडी मारता आली तर ठीक आहे. या, आ जाओ. हा हा इथे हा आपला नॅचरल स्विमिंग पूल आहे. म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये मेपर्यंत पाणी असतं. म्हणजे हा झाला तुमचा नॅचरल स्विमिंग पूल. मेन रोडपासून आपली प्रॉपर्टी सुरू होते पाच एकरची आणि अशीच वरती पुढे जाते. जबरदस्त प्लॉट आहे. विकत घ्यायचा असेल खाली नंबर दिलाय, ताबडतोब फोन करा. Resort, jungle resort, jungle theme. Bye.